नमस्कार, मी वैभव वाघ. मी वंदे मातरम संघटनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम बघतो. सरहद्दचा कार्यकर्ता आहे आणि आता जे रेल्वेतलं जे साहित्य संमेलन झालं तर त्याच्यामध्ये कार्यकारी अध्यक्ष म्हणून सगळ्या सेवक जेवढे आले होते साहित्यप्रेमी त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली.
पुण्यापासून ते दिल्लीपर्यंत जो 98वा अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा जो प्रवास आहे तो कसा सांगाल तुम्ही, कसा अनुभवला?
ही माझ्या स्वतःसाठी तर ही खूपच खूपच म्हणजे हा नुसता पुणे ते दिल्ली एवढा प्रवास नव्हता, तर आयुष्यभराची आपली एक शिदोरी असते ना, आपण प्रवासात जाताना एक शिदोरी घेऊन जातो आणि प्रवासात ती मोकळी होत असते. माझ्यासाठी थोडंसं उलटं आलं, त्या अख्खा प्रवास जसं पुढं होत गेला तसं तशी माझी अख्खी एक शिदोरी आठवणींची आणि जोडल्या जाणाऱ्या लोकांची अख्ख्या आयुष्यभरासाठी आता चांगली भरगच्च भरलेली गेलेली आहे. आणि मुळात ही कल्पना नाहर सर जेव्हा आम्ही सगळं नियोजन चालू होतं तेव्हा नाहर सर म्हणाले की रेल्वेची जबाबदारी तू बघ, मग रेल्वेमध्ये खूप साहित्यिक असणार आहेत, कलाकार असणार आहेत. आणि सर तेव्हा बोलता बोलता म्हणाले की रेल्वेमध्येच एक साहित्य संमेलन सुरू होणार आहे आणि तोच धागा आम्ही सगळ्यांनी पकडला आणि म्हणाले की अरे आपण खरंच एक वेगळं साहित्य संमेलन याच्यामध्ये करू शकतो या निमित्ताने, की कारण की जेव्हा साहित्य संमेलन डिक्लेअर झालं तेव्हा मला वैयक्तिक असा अनुभव येत होता की ज्या ज्या माझ्या लोकांना माहिती आहे की मी सरहद संस्थेशी संबंधित आहे, मला खूप जणांचे फोन यायचे की अरे आम्हाला तिकडे कविता सादर करायची आहे, आम्हाला स्टॉल हवा आहे, आम्हाला आमचं काहीतरी सादर करायचंय. पण त्याला एक लिमिटेशन होतं की इथं कोण कोण करू शकणार. आणि मग जेव्हा नाहर सरांनी हा विषय मांडला तेव्हा आम्हाला असं जाणवलं की हा रेल्वेचा 24 तासाचा प्रवास ही खूप मोठी संधी आहे लोकांना स्वतःला एक्सप्रेस करायला त्याच पद्धतीच्या लोकांच्या बरोबर. आणि मग ते बघता बघता त्याने एक असं रूप घेतलं की आम्हाला एका पॉईंटला असं जाणवलं की अरे आता हे पूर्ण तरुणांचं संमेलन तयार होतंय रेल्वेतलं, इतका मोठ्या पद्धतीने त्यामध्ये तरुणांचा सहभाग होता. आणि मग नंतर हे तरुणांचं संमेलन, हा सगळा मोठा प्रवास म्हटलं आता आपण हे तेवढंच नियोजन खूप काटेकोर पद्धतीने आणि खूप चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, कारण की या प्रोसेसमध्ये पुढे जाताना आम्हाला असं कळलं की हा फक्त देशातला नाही, हा जगातला पहिला प्रयोग आहे की त्यावेळेला एवढ्या मोठ्या संख्येने साहित्यिक, कलाकार, लेखक एवढा लांबचा प्रवास एकत्र करणार आहेत, तर हे जगात पहिल्यांदा घडतंय असं. त्याच्यामुळे म्हणलं की हे त्याच दर्जाला व्हायला पाहिजे, त्याला साजेसं व्हायला पाहिजे. मग आम्ही त्याची एक वेगळी कार्यकारिणी तयार केली की त्याच्यामध्ये संमेलनाध्यक्ष म्हणून आम्ही शरद तांदळे सरांना इन्व्हाइट केलं की ते तरुणाईचे आवडते लेखक आहेत. अशी एक कार्यकारिणी आम्ही करत गेलो. त्याच्यानंतर एका पॉईंटला हे इतक्या त्याची चर्चा इतकी चालू झाली की महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेबांना जेव्हा हा विषय कळला तेव्हा ते म्हणाले ही खूप मोठी संधी आहे की एका वेळेला आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या साहित्यिकांशी संवाद साधायला मिळतोय आणि एवढा जर चांगला प्रयोग होत असेल तर महाराष्ट्र शासन, मराठी भाषा विभाग या प्रयोगाच्या पूर्ण ताकदीने मागे उभे राहणार. आणि मग उदय सामंत साहेब याच्यामध्ये स्वागत अध्यक्ष म्हणून सहभागी झाले.
मग आम्हाला खूप वेगळ्या पद्धतीचे, म्हणजे एकाने आम्हाला पोवाड्यांसाठी फोन केला की आम्हाला कार्यक्रमाच्या वेळेला आम्हाला दिल्लीला यायला नाही जमत आहे, पण या रेल्वेच्या स्वागतासाठी आम्हाला पोवाडे गायचे. तसं एक ग्रुप आम्हाला असं जॉईन झालं की आम्ही मराठी भाषेमध्ये रॅप तयार करणारे सगळे तरुण आहोत, आम्हाला रॅपर्सला सगळ्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचं. म्हणजे पोवाडा ते रॅप एवढी मोठी रेंज याच्यामध्ये होती. म्हणजे याच्यामध्ये सगळे याच्यामध्ये मिमिक्री आर्टिस्ट होते, एकपात्री नाट्यछटा सादर करणारे कलाकार होते, शाहीर होते, रॅपर्स होते. एक ग्रुप तर असा त्याच्यामध्ये आला सगळा तो तरुण मुला मुलींचा ग्रुप की जेवढ्या लोककला आहेत, मग संबळ असेल, हलगी असेल, याच्या माध्यमातून ते परफॉर्म सादरीकरण करणारी तो सगळा तरुण मुलांचा ग्रुप आहे. तो एक 30-40 जणांचा ग्रुप त्याच्यामध्ये जॉईन झाला. मग त्याच्यानंतर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला जेव्हा हे कळलं की एवढा काहीतरी मोठा प्रयोग होतोय, तर मला सांगायला आनंद होईल, महाराष्ट्रातले जवळजवळ 30 ते 40% खूप स्ट्रॉंग जे म्हणजे ज्यांचा खूप मोठा फॉलोअर आहे असे सोशल मीडिया क्रिएटर्स ह्याच्यामध्ये इन झाले. आणि दिल्लीपर्यंत ही रेल्वे पोहोचेस तोपर्यंत हे जे रेल्वेत घडणारं संमेलन होतं ते अख्ख्या जगाला माहिती.